आज अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती. ह्या निमित्ताने जय परशुराम ब्राह्मण समाज विकास महासंघ महाराष्ट्र राज्य ह्या संघातर्फे आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती साजरी करून प्रतिमेचे पूजन करण्यात आलेले आहे. आणि त्याच निमित्ताने शासनाला ही माझी नम्रतेची विनंती आहे की ब्राह्मण समाजाचा वि विकास करण्याकरता शासनाने प्रत्येक समाजाचे विकास महामंडळ स्थापन केलेले आहेत, परंतु ब्राह्मण समाजाचा विकास करण्याकरता कुठलेही महामंडळ स्थापन केलेले नाही. याकरता शासनाने जय परशुराम विकास महामंडळ स्थापन करून ब्राह्मण समाजाचा विकास करण्याकरता आणि ब्राह्मण समाजाला धंदा व्यवसाय करण्याकरता कर्ज उपलब्ध होण्याकरता हे परशुराम विकास महामंडळ स्थापन केले पाहिजे. आणि आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती देशासाठी प्राण अर्पण करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांची आज जयंती असल्यामुळे सर्व ब्राह्मण समाजाने स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती आपल्या आपल्या पर्यायाने साजरी करण्यात यावी, हेच माझी नम्र विनंती आहे.